रॅली करता सकल मराठा समाज, सोलापूर शहर व जिल्ह्यातील तमाम मराठा सेवक यांची पूर्ण समन्वयकाची टीम, जवळपास दोन हजार समन्वयक आज धाराशिवच्या दिशेने निघत आहोत. दुसऱ्या टप्प्यामध्ये सोलापूर शहरामध्ये सोलापूर शहर व जिल्ह्याची मराठा आरक्षण शांतता रॅली व मराठा आरक्षण प्रबोधन जनजागरण रॅली यांचं आयोजन करण्यात येणार असून त्याची आज संध्याकाळी संघर्ष योद्धा, मराठ्यांच्या गळ्यातील ताईत मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज ते स्वतः बैठकीला मार्गदर्शन करणार असून त्याच्या तयारीकरता आज आम्ही धाराशिव येथे जात असून आज संध्याकाळपर्यंत सोलापूरची तारीख फायनल होईल आणि अभूतपूर्व अशी एकवीस सप्टेंबर दोन हजार सोळाला जो क्रांती मोर्चा निघाला होता त्याच धर्तीवर मराठा आरक्षण जनजागरण व शांतता रॅलीचं एक भव्य दिव्य रूप पश्चिम महाराष्ट्रातलं सुरुवात सोलापुरातून केल्याशिवाय हा मराठा समाज शांत बसणार नाही.
तेरा जुलै ही अंतिम तारीख मनोज जरांगे पाटलांनी दिलेली आहे. नेमकं काय सांगाल या संदर्भात?
तेरा जुलै हे सरकारला आतापर्यंत मुदत देत देत मागच्या ऑगस्टपासून चालू झालेलं आंदोलन परत आता जुलैपर्यंत आलेलं आहे, म्हणजे वर्ष झालं सरकार मराठ्यांना खेळवतंय, झुलवतंय. सत्तावन्न लाख कुणबीच्या नोंदी या सरकारच्या दप्तरी सापडलेत, तरी पण त्र्याऐंशी नंबरला असलेलं ओबीसीतलं मराठा आरक्षण सरकार देण्यासाठी सभागृहात सुद्धा चाल ढकल करत आहे. फक्त सत्ताधारी नसून विरोधी पक्षातले सुद्धा नालायक जे कोणी होते काल मिटिंगला सह्याद्री अतिथी गृहावर गेले नाहीत, त्यांचा सुद्धा आम्ही निषेध करतोय. मराठ्यांना कुठल्याच पक्षाने एवढ्या हलक्यात घेऊ नये, अन्यथा आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात आमचे उमेदवार देऊन आमचे सर्व धर्म समभावाचे, आमच्यासोबत सगळे ओबीसी बांधव, सगळे मुस्लिम बांधव आणि तमाम मराठा बांधव पूर्ण ताकदीनिशी उतरून या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून चमत्कार केल्याशिवाय एक देशाला एक ऐतिहासिक रूप मराठा समाज एकजूट झाल्यानंतर काय असतो याचं दाखवल्याशिवाय येणाऱ्या विधानसभेला आम्ही शांत बसणार नाही.
महाराष्ट्र शासन सध्याला सकारात्मक आहे. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व राजकीय पक्षांना लेखीमध्ये द्या म्हणून सांगितलेलं आहे आरक्षणाबद्दल जी आपली भूमिका आहे ती. त्यासोबत हैदराबादला एक टीम पाठवण्यात आली आहे की ते गॅझेट शोधण्यासाठी, त्यावर तुम्ही काय सांगाल?
मराठ्यांच्या सापडलेल्या नोंदी हैदराबाद गॅझेट असो, सातारचं गॅझेट असो, हे कोणीच नाकारू शकत नाही, कारण ते संविधान विरोधी आहे. त्यांनी जर ते नाकार म्हणतात, नोंदी रद्द करा म्हणतात, हे संविधान विरोधी आहे. हक्काचं आरक्षण एवढे दिवस लपवलं गेलं होतं, एवढे दिवस छुपवलं गेलं होतं, ते आरक्षण परत शंभर टक्के मिळणार. इतके दिवस या चळवळीला नेता नव्हता, आता मनोज जरांगे पाटलांसारखा प्रामाणिक नेता मिळालाय. जगानं पाहिलंय यांची प्रामाणिकता, त्यांचा रिस्पॉन्स लोकांकडून मिळणारा त्यांना जो प्रतिसाद आहे तो अभूतपूर्व आहे. आणि फक्त त्यांनी पाडा म्हणले होते, लोकसभेला बघितले काय झालं. तर परत माझं आव्हान आहे सरकारला, तुम्ही जर आता चाल ढकल कराल तर तुमच्यातला एकही आमदार परत सभागृहात दिसणार नाही. तुम्ही पेन्शनच्या तयारीला लागा.
एक मराठा, एक मराठा, कोण म्हणताय देत नाही,
लाख मराठा, लाख मराठा, घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है,
लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे.